नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मुलांच्या बाबतीत बोलूया. काय ना, माझा मुलगा ना एवढा राग येतो त्याला की काही कळत नाही मला. एवढा राग मुलांना आजकाल येतो का? आपल्या वेळ नाही व्हायचं ना असं. किती राग राग करतात, माय गॉड, काय करू? एक गोष्ट सांगायची म्हटली तर ऐकत नाही, नुसता चिडचिड करत असतो, नुसता राग राग करत असतो आणि इतकी आदळआपट करतो. कधी काही वस्तू फेकून देतो तर कधी काही बुक्स फाडून टाकतो. अहो, त्या दिवशी तर काय झालं ना की त्यांनी माझा फ्लावर पॉट असा फेकून दिला, फुटला. इतका छान होता ना, खरंच सांगते. का करतात ही राग मुलं एवढा एवढा राग? एवढा राग वाढलाय ना याचा एवढ्यात, कंटाळा आलाय मला. कसा कंट्रोल करू? सगळे उपाय करून सुचले. आता तर दमले बाई मी, आता तर काही मला कळत नाही आहे. नका, एक छोटंसं काम करा. मॅक्झिमम टाईम आपलं होतं काय माहिती आहे का, आपली एक चूक होते. हो, आपली एक चूक होते. आपण ना मुलांना कंट्रोल करायचा प्रयत्न करतो. काय करतो आपण? कंट्रोल करायचा. आपलं कसं असतं ना, टी व्हीचे बटन आहे, मोबाईल आपल्या हाती असतो. आधी तरी काय होतं की टी व्ही बंद करायचा तर आपल्याला उठून जाऊन ती बटन स्विच ऑफ करावी लागायची. पण आता ते नाही. आता आपल्या हाती काय आलं आहे? रिमोट आलं आहे आणि रिमोटने आपण आपला फॅन, टी व्ही बंद करतो. करेक्ट. आणि आपला तोच अप्रोच मुलांच्या बाबतीतसुद्धा आहे की मुलांनीसुद्धा त्या रिमोटसारखं किंवा त्या बटनसारखं स्विच केली ऑन, स्विच ऑन केलं सुरू, स्विच ऑफ झाला बंद, तसं मुलांनीसुद्धा स्विच ऑन स्विच ऑफ व्हावं आपल्या म्हणण्यानुसार असं आपल्याला वाटतं. आपल्याला वाटतंय ए स्टडीला बस, मुलांनी लगेच स्टडीला बसावं. ए जेवण कर, मुलांनी लगेच जेवायला घ्यावं. ए इकडे ये, मुलांनी लगेच यावं. ए इथलं हे उचलून घ्या, मुलांनी लगेच उचलून घ्यावं. कसं पॉसिबल आहे? तो मुलगा आहे, त्याला भावना आहे, त्याला स्वतःचं मत आहे. ते काही तुमचं बटन नाही आहे स्विच ऑन केलं तर सुरू आणि स्विच ऑफ केलं तर बंद. आणि मॅक्झिमम पॅरेंट्सचा हाच ॲप्रोच असतो, त्याला आपण स्विच ॲप्रोच असं म्हणतो. तर या स्विच ॲप्रोचमध्ये आपल्याला सपोज मुलगा एखाद्या वेळेस रडतोय तर आपण त्याला म्हणतो चल चुप, बिलकुल चुप बस, बिलकुल आवाज करायचा नाही. बरेचदा थोड्याशा वेळासाठी मुलगा शांत होईलही कदाचित, पण काही मुलांच्या बाबतीत उलटं होतं, ते जोर जोराने रडायला लागतात. कारण पॅरेंट्स, एक गोष्ट लक्षात घ्या, ते आपलं मूल आहे, ते कुठलं मशीन नाही आहे स्विच ऑन आणि स्विच ऑफ करायला.
आणि जर एखादा मुलगा शांत झालाही, ते आपल्याला घाबरून शांत झालेलं असतं. तेव्हा फर्स्ट तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या मुलांनी छान राहावं, त्यांचा राग कंट्रोलमध्ये राहावा, तर तुम्ही जो काही हा स्विच ॲप्रोच जो आहे तो चेंज करा. मग तुम्ही म्हणाल स्विच ॲप्रोच चेंज करायचा, मग काय करायचं? त्यांना जसं करताय तसं करू द्यायचं नाही, त्यांना जसं करते तसं करू द्यायचं नाही, तर आपण सीड्स ॲप्रोच वापरायचा. सीड्स ॲप्रोचमध्ये काय होतं, आता तुम्हाला माहिती आहे सीड्स म्हणजे काय, तर आपण जेव्हा एखादं रोप पेरतो तर जेव्हा ते बी टाकतो त्याला आपण म्हणतो सीड्स ॲप्रोच. तर सीड्स ॲप्रोचमुळं, कारण जे तुम्हाला वाटतंय ना की मुलगा एवढा फार रागीट झाला आहे, मुलगा फार चिडचिड करतोय, फार फेकफाक करतोय, ते एका दिवसाचं तुम्ही स्वतःला शांत होऊन प्रश्न विचारा की ते एका दिवसात झालेला चेंज आहे का? नाही. त्याच्या बिहेवियरमध्ये त्याचा राग येणं, त्याचं चिडचिड करणं, त्याचं सामान फेकफाक, हे एका दिवसाचं बिहेवियर एका दिवसामध्ये आलेला चेंज नाही आहे. हळूहळू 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 त्याचा त्याच्यामध्ये हे बिहेवियरल चेंजेस आलेले आहे. मग तुम्ही कसं काय एक्सेप्ट एक्सपेक्ट करता की त्यांनी लगेच आपण म्हटलं शहाण्यासारखे वाग आणि शहाण्यासारखा वागायला लागेल? त्यालाही वेळ लागतो. म्हणून मी म्हणते त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एक सीड ॲप्रोच वापरावा लागेल. तर सीड ॲप्रोच म्हणजे काय, जसं आपण एखादं झाड असतं, आपण जेव्हा शेतामध्ये म्हणा किंवा आपण एखाद्या घरीमध्ये कुंडीमध्ये म्हणा की एखादं रोपटं आपल्याला तयार करायचं असेल तर आपण काय करतो की ते सीड्स पेरतो. ते सीड पेरल्यावर लगेच मोठं झाड येतं का? नाही ना. ते सीड्स पेरल्यावर त्याच्यात त्याला एक अंकुर फुटतो, मग हळूहळू हळूहळू ते अंकुर मोठं होतं, मग त्याचं छोटंसं प्लांट तयार होतं, ते प्लांट मोठं मोठं होतं आणि मग खूप मोठा असा वृक्ष तयार होतो. त्याला किती वेळ लागतो ना. तसंच मुलांचंही आहे की मुलांनासुद्धा वेळ द्या. कुठलीही गोष्ट तुम्ही म्हटलं की आता त्याला ना इतका मोबाईल बघतो आणि मला ना त्याला त्या मोबाईलपासून दूर करायचं आहे, तो एका दोन दिवसात मोबाईलपासून दूर होणार का? मोबाईल बघायची सवय त्याला एका दोन दिवसात लागलेली आहे का? मग तुम्ही कसं काय एक्सपेक्ट करता की त्याचा एका दोन दिवसात मोबाईल बघणं बंद होईल आणि तो स्टडी करायला लागेल? नाही, तुम्हाला वेळ द्यावा लागेल.
तुम्हाला रोज त्याच्यावर एक स्ट्रॅटेजी तयार करावं लागेल की आपल्या मुलांचा जो काही स्क्रीन टाईम आहे तो कसा कमी करायचा, त्यासाठी आपण काय काय करू शकतो, त्याला कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये आपण इन्व्हॉल्व करू शकतो की याचा स्क्रीन टाईम कमी होईल. आपण नुसतं म्हणून होणार नाही आहे की अरे टी व्ही बघू नको, अरे मोबाईल बघू नको, नाही. आपल्याला स्वतःमध्ये काय चेंजेस करावे लागतील हे सुद्धा गरजेचं आहे. आणि तुम्ही स्वतःमध्ये काही चेंजेस केले, तुम्ही आणखी त्याच्यासाठी अदर ॲक्टिव्हिटीज त्याला दिल्या, तर तेही दोन आणि तीन दिवसांमध्ये किंवा आठ दिवसामध्ये तो चेंज होत नाही, त्यालासुद्धा वेळ द्यावा लागतो. कारण आपल्याला माहिती आहे की कुठलीही सवय लागायला साधारणतः तर रेग्युलरमध्ये एकवीस दिवस तरी लागतात. तसंच तुम्हाला जर त्याला मोबाईलपासून दूर करायचं असेल, स्क्रीनपासून दूर करायचं असेल, तर तुम्हाला एकवीस दिवस किंबहुना त्यापेक्षाही त्याला किती त्याची सवय लागलेली आहे त्यापेक्षा, आणि तुम्ही कुठली कुठली स्ट्रॅटेजी वापरून त्याला मोबाईलपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करता आहे. त्याचा राग काही एका दिवसात त्याला खूप एवढा राग यायला लागला का, हळूहळू येतो. त्याची कारणं तुम्हाला शोधून काढावे लागेल की आपल्या मुलाला काय एवढा राग येतो आहे, काय आपलं चुकतं आहे, त्याला काय हवं आहे हे आपल्याला कळत नाही आहे का. या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागेल आणि त्यानंतर आपल्यावरला त्याच्यावर वर्कआउट करावं लागेल. तर पहिलं काय आहे की आपण जो काही आपला स्विच ॲप्रोच आहे तो आधी बंद करा. तर सीड्स ॲप्रोचनी कमी काम करा. सीड्स ॲप्रोचनी काम करायला आपला वेळ लागेल की आपला मुलगा एवढा राग राग करतो आहे, त्याचा राग कंट्रोलमध्ये राहत नाही, त्याला काय कारणं आहे, त्याला कधी राग येतो, तो राग आल्यावर कुठ काय करतो, हे सगळं शांतपणे आपल्याला विचार करावा लागेल आणि राग येण्याची काय काय कारणं आहेत ते आपल्याला फाइंड आऊट करावे लागेल आणि या सगळ्या प्रोसेसला आपल्याला वेळ लागणार आहे. याला म्हणतात सीड्स ॲप्रोच. म्हणून मला हेच सांगायचं आहे की मुलांचा राग कंट्रोल करायचा आहे तर तो एका दिवसात, दोन दिवसात, आठवड्यात तो कंट्रोल होणार नाही आहे. त्याच्या मुळाशी राग जाणं फार गरजेचं आहे. सो तुम्हाला सीड्स ॲप्रोच यूज करून आपल्या मुलाचा राग कंट्रोलमध्ये करायचा आहे. आपल्या मुलाचा राग कंट्रोलवर कसा करायचा यासाठी आपण तुम्ही माझा पुढील व्हिडिओ बघा आणि Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण खूप लेंदी व्हिडिओ बनवत त्याच्यासाठी नाही, कारण ते बोरिंग होतात बरेचदा. त्याच्यामुळे छोटे छोटे व्हिडिओ बनवून त्याच्या आपण पार्ट्स पार्ट्समध्ये डिवायडेड करतो आहे की आपल्याला कळेल की हां आत्ता मुलाला राग येतो आहे तो कसं कंट्रोल करायचं आहे. तर आपलं बघितलं की आपल्याला सीड्स ॲप्रोच यूज करायचं. मग सीड्स ॲप्रोच यूज करताना आपल्या कुठल्या कुठल्या स्ट्रॅटेजी ठेवायच्या आहे, कुठल्या कुठल्या चेंजेस करायचे आहे, कुठल्या गोष्टींमध्ये त्यांना एंगेज करायचं आहे, स्क्रीन टाईमचं प्लॅनिंग कसं करायचं आहे, या प्रत्येक विषयावर आपण बोलणार आहोत.
तेव्हा Pranjal psychology यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मुलांचं भवितव्य कसं आपल्याला चांगलं बनवायचं आहे यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करूया. हां, तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.